नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 31 जुलैचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र उत्तर प्रदेशमध्ये असून ते पश्चिम उत्तर दिशेस सरकत जाण्याची शक्यता राहील. त्यामुळे मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दुसरे कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम बंगालमध्ये असून ते हळूहळू उत्तर पश्चिम दिशेस सरकत हिमालय भागाकडे जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे आजपासून पुढील 3 ते 4 दिवस झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल, पूर्वोत्तर राज्यात, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या राज्यात तसेच नेपाळ या देशात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज आपल्या राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर, कोकणात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात थोडा वेळ मुसळधार पाऊस पडू शकतो. तसेच आज राज्यात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता असून दुपारनंतर राज्याच्या काही भागात ढगाळ व सूर्यप्रकाश असे वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच या जिल्ह्यात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून जर तालुक्याच्या काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आजपासून राज्यातील पुढील 5 ते 6 दिवस पाऊसमान कमी होत असून राज्याच्या कोकण तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर, मुंबई उपनगरात, नाशिक जिल्ह्याच्या काही भागात तसेच डहाणू, पालघर या जिल्ह्यातील किंवा दिलेल्या भागातील काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता राहील. तसेच पाऊसमान कमी झाल्यामुळे पुढील 5 ते 6 दिवस आवश्यक असल्यासच अंदाज दिला जाईल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.